हॅलो नमस्कार मंडळी, आज आपण इथे अंडा तवा फ्राय मसाला बघणार आहोत. त्यासाठी बघा चार अंडे शिजवून मध्ये काप करून घेतलेत. वाटणासाठी दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या घेतलेत चार आणि थोडंसं आलं घेतलंय आणि आपल्याला ही कोथिंबीर याच्यामध्ये घालून याचं बारीक वाटण करून घ्यायचे, पेस्ट करून घ्यायचे. त्यासाठी तुम्ही एक ते दोन चमचे इथे पाणी वापरू शकतात, काहीच हरकत नाही. त्याच भांड्यामध्ये मी आता दोन टोमॅटो घेतलेत मीडियम साईजचे आणि आता बघा अशा पद्धतीने आपल्याला त्याची प्युरी करून घ्यायची. इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. हा माझा लोखंडाचा तवा आहे. या अंडा तवा फ्राय मसाल्यासाठी लोखंडाच्या भांड्याचा छान स्वाद लागतो आणि त्यासाठी मी इथे लोखंडाचा तवा वापरला आहे. आणि मी त्याच्यामध्ये तवा गरम झाल्यानंतर एक बटरचा छोटा क्यूब घालून घेतला आहे. आता हा क्यूब आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. मेल्ट झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे लाल तिखट आणि हळद घातून घालून घेतली आहे आणि आपल्याला ही अंडी त्याच्यावर फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला सगळे अंडे त्याच्यावर ठेवून द्यायचे आहेत आणि आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने त्याला किती छान फ्राय एका बाजूने आपले छान फ्राय झालेले आहेत, दुसऱ्या बाजूने आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचे. त्यासाठी मी सगळे अंडे असे उलटून घेते. तुम्ही बघू शकतात आपले सगळे अंडी छान फ्राय झालेले आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच तव्यामध्ये आपल्याला परत बटर घालून घ्यायचे. हा अंडा तवा फ्राय मसाला यासाठी मी बटर वापरला आहे. या ठिकाणी तुम्ही तेलही वापरू शकता, काहीच हरकत नाही. मी इथे एक मोठा क्यूब बटरचा घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हा याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. मेल्ट करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा सॉरी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत. अशा पद्धतीने आता आपल्याला त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे. जोपर्यंत कांद्याला आपल्या गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला छान त्याला फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करण्यासाठी मी इथे थोडंसं चिमूटभर मीठ घालून घेतलंय, जेणेकरून आपला कांदा लवकर फ्राय होईल त्यासाठी मीठ घातलंय मी. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आता आपल्या कांद्याचा रंग बदलायला लागलेला आहे. या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित कांद्याला फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपली जी पेस्ट करून घेतली आपण, जी लसूण हिरवी मिरचीची आल्याची पेस्ट करून घेतली ती आपल्याला या ठिकाणी इथे घालून घ्यायची. अशा पद्धतीने मी आता जी पेस्ट करून घेतली होती ती आपल्या कांद्यामध्ये ॲड केली आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर आपल्याला इथे टोमॅटोची प्युरी ॲड करायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे टोमॅटोची प्युरी ॲड करून घेतली आहे आणि आता आपल्याला या ठिकाणी एक ते दोन मिनिटांनंतर परतून झाल्यावर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता चवीपुरतं मीठ घातलं आहे मी. एक चमचा लाल तिखट घातलं आहे, याला रंग येण्यासाठी लाल तिखट थोडं जास्त वापरलं आहे आणि अशा पद्धतीने बघा मी इथे लाल तिखट घालून घेतलं आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे.
अर्धा चमचा थोडासा जास्त धने पावडर घातली आहे आणि अर्धा चमचाच मी इथे जिरे पावडर घातली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मला वाटलं थोडंसं तिखट, लाल तिखट कमी आहे म्हणून मी परत अर्धा चमचा इथे लाल तिखट ॲड केलं आहे. अशा पद्धतीने हे मसाले आपल्याला व्यवस्थित कांद्यासोबत आणि टोमॅटो प्युरीबरोबर परतून घ्यायचे आहेत. यासाठी आपल्याला इथे थोडंसं जसं लागेल तसं तसं पाणी ॲड करत राहायचं आहे, जेणेकरून आपलं वाटण छान परतून होईल आणि त्याला छान तेल सुटेल. अशा पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी इथे थोडंसं अजून जास्त एक दोन चमचे पाणी जास्त ॲड केलं आहे. अशा पद्धतीने किती छान मसाला तयार झाला आहे, एकजीव झाला आहे आपला मसाला. अशा पद्धतीने बघा मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केली आहे. ते त्यानंतर आपल्याला हे जे आपण फ्राय करून घेतलेले अंडी आहेत ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपला इथे मसाला व्यवस्थित तयार झाला आहे. त्यानंतर आपल्याला ही अंडी घालून घ्यायची आहेत आणि याला व्यवस्थित आपल्याला बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी अंडी घालून घेतली आहेत इथे. आणि आता आपण याला उलटून बघूया. अशा पद्धतीने आपला अंडा तवा फ्राय मसाला मसाला फ्राय एकदम रेडी आहे. मी आता इथे भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तुम्ही पाहू शकता किती टेम्पटिंग दिसत आहे. तुम्ही याला पोळीसोबत, भाकरीसोबत, अगदी पावासोबत, ब्रेडसोबतही खाऊ शकता. भाताबरोबरही साईड डिश म्हणून तुम्ही नक्की एन्जॉय करू शकता. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आप आणि अशा प्रकारच्या अनेक रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. Thank you.